मागे मी एकदा एक मोराचा रांगोळीचा व्हिडिओ शेअर केला होता आणि आज ही अशी ठिपक्यांची रांगोळी मी दाखवणार आहे. घरात असलेल्या वेस्ट मटेरियलपासूनच आज आपण ही रांगोळी बनवायची आहे. तर इथे माझ्याकडे भरपूर असे हे केकचे बेस होते. तर बघा, एक केक बेस घेतला आणि त्याच्या साईजनुसार एक पेपर कट करून घेतला आहे आणि त्याच्यावर आता आपण डॉट देऊन घेणार आहोत की जेणेकरून आपल्याला रांगोळी इथे ड्रॉ करता येईल. आता ही फ्री हँड अशी मी रांगोळी इथे ड्रॉ करून घेतली आहे. आपल्याला ही रांगोळी कुठेही अवेलेबल होईल, कारण ती गुगलवर तर भरपूर अशा रांगोळीच्या डिझाईन्स तर आहेतच, किंवा पूर्वी पुस्तकंसुद्धा होती रांगोळ्यांची, तर त्यातसुद्धा आपल्याला अशा रांगोळ्या मिळून जातील. मग आता ती रांगोळी ड्रॉ करून झाल्यावर कार्बन पेपर घेऊन ती मी त्या केक बेसवर ट्रेस करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने बघा ही रांगोळी दिसतीये. आणि आता नेहमीप्रमाणे फेविकॉल आणि पाण्याचं मिश्रण मी माझ्या ह्या डब्यामध्ये करून ठेवलेलंच आहे. ते मिश्रण लावून त्याच्यावरती रांगोळी मी लावणार आहे. तर आता इथे एकदा आपण रांगोळी लावली की जरा आजूबाजूचं थोडंसं आपण असं थोडं पुसून घेऊन परत फेविकॉल लावायचा आहे. आणि मी पूर्ण जे कलर माझ्याकडे आहेत त्याने मी ही रांगोळी पूर्ण फिल करून घेणार आहे. तर आता इथे आपण कोणत्याही कलर वापरू शकतो किंवा आपल्याला जसे रंगसंगती जशी सुचेल तशी आपण रंगसंगती इथे करू शकतो. तर ह्या रांगोळ्या आहेत ना, आपण आता दिवाळी आली आहे, दसरा आला आहे, तर त्यावेळेस आपण ह्या आधीच तयार करून ठेवल्या तर बरीचशी आपली कामं जे आहेत ते हलकी होतात, की त्या दिवशीची गडबड आपल्याला असते प्रत्येक कामांची. ही रांगोळी अशी आपण काढून ठेवली तर खूप छान असं वेळ पण वाचतो आणि ह्या रांगोळ्या खरंच दिसायलाही छान आहेत. आणि प्रत्येक वेळेस आपण रांगोळी काढतो आणि ती रांगोळी नंतर पुसूनच टाकतो. एखादा रांगोळीचा फोटो वगैरे काढला किंवा काय तर तेवढीच एक आठवण किंवा ती डिझाईन आपल्या लक्षात राहते, पण रांगोळी तर व्हॅनिशच होऊन जाते. पण ह्या अशा रांगोळ्या बनवल्या तर ह्या रांगोळ्या कायमस्वरूपी आपल्याकडे राहतातसुद्धा. आणि रांगोळ्या ह्या कार्डबोर्डवर इतक्या छान बसलेल्या आहेत ना की OHP शीटवर सुद्धा एवढ्या छान रांगोळ्या बसल्या नव्हत्या किंवा म्हणजे उठून दिसत नव्हत्या, पण ह्या कार्डबोर्डवरती ना त्या खूप छान दिसत होत्या. आणि ती रांगोळी आता काढून मला तसे बरेच दिवस झालेले आहेत, पण ते अजूनसुद्धा खूप छान राहिली आहे. म्हणजे अजिबात कलर निघाला नाही, ती रांगोळी निघाली नाही आहे किंवा काहीच तिला काहीच झालेलं नाही आहे ॲक्च्युली. तर मला ते ह्या रांगोळ्या खूप आवडल्यात आणि मी अशा बऱ्याचशा रांगोळ्या तयार करून ठेवणार आहे. तुम्हीसुद्धा अशा रांगोळ्या तयार करून ठेवा, जेणेकरून प्रत्येकाचा वेळ वाचेल आणि दिसायलाही छान दिसतात. आता दसरा दिवाळी सण आलेलेच आहेत आणि खूप सारी कामं असतात आपल्याला घरामध्ये आणि त्या कामातून एक काम फक्त थोडंसं म्हणजे आधीच झालेलं असेल तर जरा थोडासा आपलासुद्धा स्ट्रेस कमी होतो. त्यामुळे मी आता ह्या अशा रांगोळ्या काढून म्हणजे बऱ्याचशा रांगोळ्या मी तयार करून ठेवलेल्या आहेत. मी त्याचेसुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेलच. पण ही खूप छान म्हणजे आयडिया आहे की आपण अशा रांगोळ्या तयार करून ठेवू शकतो. तरी आता ही मी पूर्ण कलर मी भरून घेतलेले आहे तिथे आणि आता मी त्याला अशी व्हाईट ॲक्रेलिक कलरने ना अशी बॉर्डर त्याची करते. आपण पांढऱ्या रांगोळीने कसं आपण बॉर्डर करतो रांगोळीला, तशी मी इथं व्हाईट ॲक्रेलिक कलरने बॉर्डर ही करून घेते आहे की आणि त्याने ना रांगोळी खूप छान अशी उठून दिसते, म्हणून मग अशी ही बॉर्डर करून घ्यायची आहे. आणि मग आपल्याला हवं तसं आपण त्याला डेकोरेट करू शकतो. आता मी इथे फक्त सिंपल रांगोळी दाखवली आहे, त्याला मी आता फक्त बॉर्डर केली आहे व्हाईट ॲक्रेलिकने आणि डॉट वगैरे दिलेले आहेत. पुढच्या वेळेस मी अजून इनोव्हेटिव्ह काही त्याच्यात करता येईल असं मी व्हिडिओ शेअर करेल. तर आता इथे ही पूर्ण रांगोळी तयार झालेली आहे. आता इथे फक्त मी त्याच्यावरती जे डॉट आहेत ते डॉट देते. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर बघा आता इथे ही रांगोळी तर तयार झाली आहे आणि मला खरंच तुम्ही कमेंटमध्ये सांगा ना तुम्हाला रांगोळी आवडली का, कशी झाली माझी रांगोळी ते.